पंच्याहत्तरीची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावं असा असतो, असं मोहन भागवत यांनी म्हटलंय. पंच्याहत्तरी नंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असं देखील ते म्हणाले. मोरोपंत पिंगळेंच्या पंच्याहत्तरीची आठवण सांगत भागवतांनी हे सुतोवाच केलंय. मोहन भागवतांच्या वक्तव्यानं आता चर्चांना उधाण आलंय. मोरोपंत पिंगळेंवरील पुस्तकाचं सरसंघचालक भागवतांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं.
पंच्याहत्तर वर्ष त्यांची पूर्ण झाली. आम्ही सगळे वृंदावनला बैठकीत होतो, सगळ्या देशभरातले कार्यकर्ते होते. आणि शेवटच्या त्या समारोपाच्या अगोदरच्या सत्रात शेषाद्रीजींनी म्हटलं, आज अपने मोरोपंत जी के पचहत्तर वर्ष पूरे हुए, इसके लिए उनको शाल, तो शाल पांघरली. मग ते असं म्हणाले, पचहत्तर वर्ष का आपने किया, लेकिन मैं इसका अर्थ जानता हूँ. पचहत्तर वर्ष की शाल जब ओढ़ी जाती है तब उसका अर्थ यह होता है कि अब आपकी आयु हो गई, अब जरा बाजू हटो, हमको करने दो.
त्यामुळे पंच्याहत्तर वर्षांनंतर निवृत्तीचा संघाचा मोदींचाच नियम आहे असं संजय राऊतांनी म्हटलंय. भागवतांच्या विधानानंतर संजय राऊतांनी हा निशाणा साधलाय. भाजपात वरिष्ठांवर जबरदस्तीनं निवृत्ती लादली गेली असं देखील ते म्हणाले. आर एस आयचे मोदींना निवृत्तीचे संकेत आहेत का असं देखील राऊत म्हणतायत.
नरेंद्र मोदी यांनी लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, हा जसवंत सिंग अशा अनेक नेत्यांना निवृत्ती जबरदस्तीनं लादली. आता सप्टेंबर महिन्यामध्ये नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत. त्यांची दाढी पिकलेली आहेत, त्यांच्या डोक्यावरची केसही उडालेले आहेत, सर्व सुख भोगलेली आहेत सत्तेची. आता जो नियम आपण केलेला आहे पंच्याहत्तर वर्षानंतर निवृत्तीचा, मला असं वाटतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वारंवार त्यांना ती सूचना देते आहे की तुम्हाला आता निवृत्त व्हावं लागेल आणि देश सुरक्षित हातात सोपवावा लागेल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.